आज पहाटे 4:30 वाजता एका वादळामध्ये सुरूर ते वाई या रस्त्यावरचं सुरूरच्या हद्दीतलं एक 150 ते 200 वर्ष जुनं वडाचं झाड पडलं, उन्मळून पडलं. त्याविषयी सुचलेले काही शब्द आहेत, आपल्याला आवडतील अशी अपेक्षा आहे, आशा आहे. आणि ते आवडण्यासाठी नाही तर डोक्यामध्ये काहीतरी सुरू व्हावं, मनामध्ये काही सुरू व्हावं यासाठी लिहिलेले ते सादर करतो. निर्ढावलेले क्रूर लोक. निर्ढावलेले क्रूर लोक. पहाटे 4 वाजता पक्षी साखर झोपेत असताना, गावं झोपलेली असताना एका झाडाची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचे रुदन लोक जागे होईपर्यंत संपून गेले होते. आसवे असतीलच गाळलेली, पण नंतर आलेल्या तप्त सूर्याने वाळवून टाकलेली होती. तान्ही पिले केव्हाच कोमेजून गेली होती. त्यांचे पालक पण सैरभैर उरलेल्या झाडाचा आसरा शोधत होते. असेलच शिल्लक एखादे झाड तर आधार शोधत होते. मातीही पडली कोरडी, कारण तिच्यातल्या संपलेल्या ओलाव्याची आणि आता वाढून ठेवलेल्या भविष्याची चाहूल तिला लागली होती. तिच्या डोक्यावर होणारा पाखरांचा किलबिलाट, काही दिवस पानगळीने होणाऱ्या गुदगुल्या, पानावरून ओघळणारे दवबिंदू झेलत होणारी रोजची आंघोळ आता इतिहास जमा होणार होती. आणि त्यामुळेच ती काही वेळात पडली पांढरी फटक आयुष्यभरासाठी. तिच्यावर पडणार होते आता थरावर थर आणि माती गाडली जाणार होती 4 फूट खाली. जाणार होते काही दिवसांनी तिच्यावरून वायू वेगाने लक्ष्मीपुत्र. सावलीला विसावणाऱ्या वाटसरूला मात्र पर्याय नव्हता वातानुकूलित यंत्रणेचा. तो तळपणाऱ्या सूर्याला अर्घ्य देऊन आळवणार होता सावलीसाठी आणि आठवणार होता इथे पूर्वी असणारी नैसर्गिक वातानुकूलित यंत्रणा. मुकी बिचारी कुणीही हाका, आता तीही हाकत नाहीत म्हणे. मेंढरही आता बडवली जातात, त्यांनाही आता चेहरा नसतो आणि जबानही काही बोलायला नसते. जीभ वळूच देत नाहीत आवाज उठवायला.
नाहीतर वळ उठवले जातात पाठीवर. तशीच मुकी बिचारी कुणीही कापा. तशीच मुकी बिचारी कुणीही कापा. कुऱ्हाड आता पुराण शस्त्र झाले आहे. कुऱ्हाड आता पुराण शस्त्र झाले आहे. मशीनही ठरले अर्वाचीन. आता थेट पोकल्यान येतो किंवा JCB. भली मोठी जमीन क्षणात उकरणाऱ्यांना एक झाड काय चीज आहे? क्षणात जीव शांत केला जातो. कुढत कुढत, एक एक फांदी तोडत, खोड कापत वेदनादायक मृत्यू दिला जात नाही म्हणे आता. काही क्षणात खेळ खलास. आणखी वेळ गेला तर पंचनाम्याला पण उरत नाहीत म्हणे अवशेष, किंवा ठेवले जात नाहीत. बोलणारे नसतातच कोणी, कारण विकासाच्या विरुद्ध बोलायचे नसते. तो गुमान होऊ द्यायचा असतो. इथे झाडेच नाही, आपणही मुकेच असतो. गेली किमान 150-200 वर्ष उभे असलेले झाड, दरवर्षी छोट्या मोठ्या वादळात न पडलेले झाड आज या वादळात मात्र उन्मळून पडले. कारण इतक्या वर्षांची वादळे त्याच्या ओळखीतली होती, घरची होती. पण आज आलेले वादळ मात्र होते माणूस नावाचे. त्याच्या पुढं मात्र त्याला ताट उभे राहता आले नाही आणि झुकायला ते काही लव्हाळे नव्हते तुमच्या आमच्यासारखे. धन्यवाद.